हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी घडतात, ज्या गोष्टी वाईट घडतात, ज्या आपल्याला कधी कधी कोणत्या गोष्टीमध्ये यश मिळत नाही, सक्सेस मिळत नाही, आपण पूर्णपणे खचून जातो. आपल्याला खचून नाही जायचं. आपल्याला वाटतं ना FAILURE TO SUCCESS, आपल्याला खचून नाही जायचं आहे फ्रेंड्स. आपल्याला सक्सेस व्हायचं आहे. अपयश म्हणजे अपयशच, अपयशामध्येच सक्सेस लपलेलं असतं. आपल्याला हार नाही मानायची आहे, हार नाही मानायची आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये. बोलतात ना, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. त्यामुळे हार मानू नका. जर तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला सक्सेस मिळायला वेळ लागत असेल तर हार मानू नका. तुम्हाला यश पुढे मिळण्यासाठी जर तुमचं आयुष्य फेलर जात असेल, अपयश मिळत असेल, कायम लक्षात ठेवा फ्रेंड्स, यश मिळण्यासाठी अपयश हे येतंच. लगेच सक्सेस मिळत नाही, लगेच कोणत्याही गोष्टीमध्ये यश आपल्याला मिळत नाही. आपल्याला अपयशातूनच जावं लागतं फ्रेंड्स. अपयशातूनच आपल्याला सक्सेस मिळत असतं, अपयशातूनच आपल्याला यश मिळत असतं. त्यामुळे खचून कधीच जाऊ नका. खचून गेलात तर तुम्ही हरलात फ्रेंड्स. आपल्याला हरायचं नाही आहे, आपल्याला जिंकायचं आहे. हार नका मानू कोणत्याही गोष्टीत, कोणत्याही गोष्टीमध्ये लगेच हार मानू नका. प्रयत्न करा, प्रयत्न चालू ठेवायचे आपल्याला, प्रयत्न करायचे आपल्याला. यश नक्की मिळतं फ्रेंड्स, आपल्याला प्रयत्न चालू ठेवले पाहिजेत. जॉब असो, बिझनेस असो किंवा अजून तुमचं वेगळी काही लाईफ असेल, खडतर लाईफ होत असेल तुमचं आयुष्य खूप, तुमचं रस्ता जे तुम्हाला मिळवायचं आहे ते आधी खडतर असेल, हरकत नाही फ्रेंड्स, पुढे चांगलंच होणार आहे. त्यामुळे आधी खडतर आहे, पुढे सक्सेस तुम्हाला मिळणार आहे, म्हणूनच हा खडतरपणा येत असतो, हे कायम लक्षात असू द्या.
आपण बोलतो माझं कामच होत नाही, अशाच अडचणी येत आहेत. अडचणी येणार. जर तुम्हाला चांगलं मिळणार असेल ना फ्रेंड्स, तर अडचणी येणारच, अपयश मिळणारच. चांगली गोष्ट घडण्यासाठी वाईट गोष्टीतून आपल्याला जावंच लागतं, हे कायम लक्षात असू द्यात. चांगली गोष्ट सहजासहजी मिळत नाही, सहजासहजी मिळणारच नाही चांगली गोष्ट. खूप काही त्याग करावे लागतात फ्रेंड्स आपल्याला त्या गोष्टीसाठी. आणि जी गोष्ट तुम्हाला सहजासहजी मिळेल ना, ती पुढे धोकादायक असणार आहे, कायम लक्षात ठेवा. कुछ तो गडबड आहे असं समजा तुम्ही. आपण म्हणतो बा कधी कधी, अरे हे कसं काय लगेच मला मिळालं, मी अपेक्षासुद्धा केली नव्हती, अपेक्षा केली नव्हती, तरी पण आपल्याला सर्व मिळालं, हो की नाही? लक्षात ठेवायचं आहे ही गोष्ट. हार नाही मानायची आपल्याला, पुढे जायचं आहे, प्रयत्न करायचे आहेत, प्रयत्न आपले चालू ठेवायचे आहेत. डर के आगे जीत है, है की नाही? खचून जाऊ नका, हार मानू नका, कायम लक्षात असू द्यात. फ्रेंड्स, आपल्याला काही लोक डगमगण्याचा प्रयत्न करतात, डगमगतो आपण, डगमगण्याचा प्रयत्न आपल्याला काही लोक करतात, कारण त्यांना माहीत असतं की हा माणूस सक्सेस होणार आहे, म्हणून आपल्याला मागे खेचत असतात. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा फ्रेंड्स. जर समोरची व्यक्ती तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करते, एखादी व्यक्ती कोणतीही, तर तुम्हाला यश मिळणार आहे हे नक्की लक्षात ठेवा.
अरे त्या व्यक्तीला तेवढी खात्री असते तेवढी आपल्याला नसते फ्रेंड्स. जी व्यक्ती आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करते ना, त्या व्यक्तीला पूर्ण खात्री असते की या माणसाला यश मिळणार, हा माणूस सक्सेस होणार, ही व्यक्ती सक्सेस होणार. म्हणून ती व्यक्ती आपल्याला मागे खेचत असते. ही गोष्ट लक्षात ठेवा, यापुढे लक्षात ठेवा. जर तुम्हाला मागे खेचण्याचा कोणी प्रयत्न करतंय तर तुमचं यश पुढे आहे, यश तुमची वाट बघत आहे, तुम्हाला यश मिळणार आहे पुढे. कोणीही अडवू शकत नाही, तर देव तुमच्या पाठीशी उभा असतो. ही लक्षात ठेवा कायम गोष्ट. खूप छान गोष्ट आहे. जर तुम्ही ही हार मानू नका. हार मानलात तर फ्रेंड्स संपलं सगळं. आपल्याला हार मानायची नाही आहे. सक्सेसफुल व्हायचं आहे ना, हार नका मानू. प्रयत्न चालू ठेवा तुमचे प्रयत्न नक्की चालू ठेवायचेत आपल्याला. डगमगायचं नाही आहे, खचून जायचं नाही आहे, आनंदी राहायचं आहे. तुमच्या कामाला आनंदाची जोड द्या, आनंदी राहून कामं करा. वाईट विचार नाही आणायचेत मनात आपल्याला. पॉझिटिव्ह विचार करायचेत, वाईट विचार नाही करायचेत, निगेटिव्ह विचार नाही करायचेत. पॉझिटिव्ह विचार करा, खचून जाऊ नका, हार नका मानू. माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. मी नक्की प्रश्नांची तुमच्या उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. असे छान छान व्हिडिओ आपण बघूयात, छान छान माहिती आपण बघणार आहोत आपल्या चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा फ्रेंड्स, तर तुम्हाला सगळे नोटिफिकेशन येत जाईल माझ्या व्हिडिओचे. व्हिडिओ शेअर करा, लाईक नक्की करा. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.